धुळे गुन्हे शाखेचा धडाका, सव्वा दोन लाखांच्या नऊ चोरीच्या मोटारसायकली जप्त, मुख्य आरोपीला अटक. धुळे जिल्ह्यातील मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांवर आळा घालण्यासाठी धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी देवपूर येथील प्रभात नगरमधील फिर्यादी संदीप चौधरी यांची होंडा युनिकॉर्न मोटारसायकल क्रमांक एम एच बारा एफ क्यू एकवीसशे सत्तर चोरीस गेल्याची तक्रार नोंदवण्यात आली होती. देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने या प्रकरणाचा समांतर तपास सुरू केला. दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गोपनीय माहिती मिळाली की मोहाडी परिसरात तिखी गाव फाट्याजवळ अल्ताफ मुख्तार कुरेशी वय एकवीस हा चोरीच्या गुन्ह्यात सामील आहे. पथकाने त्वरित कारवाई करत त्याला अटक केली. चौकशीत अल्ताफने गुन्ह्याची कबुली दिली व त्याच्या साथीदार खुशाल उर्फ मनोज अशोक मोकाळ याच्यासोबत नऊ मोटारसायकली चोरल्याचे उघड झाले. पोलिसांनी अल्ताफकडून एकूण दोन लाख पंचवीस हजार रुपये किंमतीच्या नऊ मोटारसायकली हस्तगत केल्या. या मोटारसायकलींचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. Honda Unicorn, Honda Shine, Bajaj Pulsar. इतर मोटारसायकलींचा तपशील पोलीस ठाण्यात उपलब्ध आहे. आरोपी अल्ताफ कुरेशी याला देवपूर पोलीस ठाण्यात कायदेशीर प्रक्रियेसाठी सुपूर्द करण्यात आले असून त्याचा साथीदार खुशाल मोकाळ अद्याप फरार आहे. अपील: चोरी झालेल्या मोटारसायकलींच्या मालकांनी त्यांची ओळख पटवून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर आपली मालमत्ता परत घ्यावी. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार व त्यांच्या पथकाने केली. या पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, अमरजीत मोरे, मुकेश वाघ, प्रशांत चौधरी व अन्य कर्मचारी होते.